उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन. येत्या 9 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आहे आणि हा त्यांचा 60वा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्त शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व doctor Shrikant Shinde foundation, Jupiter hospital व आरोग्य दूत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने एका भव्य दिव्य अशा शिबिराचे आयोजन केले आहे. त्यासाठी तुम्हाला सर्वांना हे आमंत्रण दिले आहे. कक्ष प्रमुख मंगेश चिवटे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कार्याध्यक्ष रामहरी राऊत आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल बुडुजुडे यांना पत्रकार परिषदेत सांगितले की, आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा 9 फेब्रुवारी रोजी वाढदिवस आहे. हे वर्ष एकनाथ हिरक आरोग्य वर्ष म्हणून साजरा करणार आहोत. संपूर्ण वर्षभर हा कार्यक्रम चालणार आहे. आपण 600 लहान मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया संपूर्ण राज्यभर करणार आहोत व 2D echo तपासणी, त्याचबरोबर 600 दिव्यांग बांधवांना मोफत कृत्रिम हात आणि पाय वाटप करण्यात येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात 60 भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. 60,000 नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात येणार आहे. 60,000 नागरिकांना मोफत चष्मे वाटप संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात येणार आहे. 60,000 नागरिकांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात येणार आहे. 60,000 किलोमीटरची आरोग्य संवाद यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात साजरा करण्यात येणार आहे. 60,000 वृक्ष लागवड जसे आंबा, चिंच, पिंपळ, लिंब इत्यादी संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात येणार आहे. 60,000 रक्तपिशवी संकलन संकल्प संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात येणार आहे.
येत्या 4 फेब्रुवारी रोजी आमचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. तसेच येत्या 9 फेब्रुवारी रोजी आपल्या महाराष्ट्राचे लाडके भाऊ, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण उद्याच्या 2 फेब्रुवारी रोजी शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, doctor Shrikant Shinde foundation, Jupiter hospital तसेच आरोग्यदूत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण ठाण्यातील असं तुम्ही सगळ्यात मोठं हॉस्पिटल जे ओळखलं जातं असं ज्युपिटर हॉस्पिटल येथे आपण 0 ते 14 वर्षाखाली, 0 ते 14 वर्षामधील मुलांसाठी मोफत 2D echo तपासणी, तसेच ज्या मुलांचं, ज्या बच्चूंचं निदान होईल त्यांना मोफत हृदय शस्त्रक्रिया आपण तिथे करणार आहोत. आणि तसेच येत्या 9 फेब्रुवारी रोजी टेंभीनाका आनंद आश्रमच्या समोर बीजे हायस्कूल येथे आपण एक भव्य दिव्य आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तिथे तुम्ही डोळ्याच्या तपासणीपासून ते हृदयाच्या तपासणीपर्यंत, हृदय आणि तसेच ब्रेस्ट कॅन्सरपासून ते महिलांचे जे गुप्त रोग असतील त्या सर्व आपण तपासण्या इथे मोफत ठेवलेल्या आहोत. आणि तसेच महिलांसाठी जे ब्रेस्ट कॅन्सरचे तपासणी ठेवलेल्या आहोत, त्याच्यामध्ये आपण त्यांचं निदान होईल त्यांच्या आपण सर्व शस्त्रक्रिया आपण मोफत करणार आहोत. तसेच मोफत चष्मे वाटप असेल, मोफत मोठं सगळ्या आरोग्यावरच्या तपासण्या असेल, त्या सर्व आपण मोफत ठेवल्या आहेत. त्याचसोबत महाराष्ट्र सरकारच्या ज्या योजना आहेत, ज्या योजना आपल्या सामान्य नागरिकांना त्या योजनांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला खूप कष्ट करावे लागतात, खूप पैसे मोजावे लागतात, त्या सर्व योजनांचं आपण येथे टेंभीनाका इथे तिसरं वर्ष आहे त्याचं आपण आयोजन नियोजन केलेलं आहोत. त्याच्यामध्ये आधार कार्डपासून ते रेशनिंग कार्डपर्यंत, उत्पन्नाच्या दाखल्यापासून ते रहिवासी दाखल्यापर्यंत, याच्यामध्ये ज्या सर्व ज्या योजना असतील त्या सर्व दाखले आणि योजना हे आपण मोफत माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त इथे मोफत ठेवलेल्या आहेत.
येत्या 9 फेब्रुवारी आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा 60वा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवसाचं औचित्य साधून आपण एकनाथ हिरक आरोग्य वर्ष म्हणून हे वर्ष साजरे करणार आहोत. तर या एकनाथ हिरक आरोग्य वर्षामध्ये संपूर्ण वर्षभरामध्ये 600 लहान मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया आपण त्यामध्ये मोफत करून देणार आहोत. त्याचबरोबर 600 दिव्यांग बांधवांना मोफत जयपूर फुटवेअर जो असतो, त्या कॅलिपर्स असतात, मॉड्युलर हातपाय असतात, ते आपण त्याचं वाटप करणार आहोत. त्याचबरोबर 60,000 चष्म्यांचं मोफत वितरण संपूर्ण राज्यभर करणार आहोत. 60 भव्य महाआरोग्य शिबिरांचं आयोजन करणार आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा, ज्या महिला असतात त्यांच्या 6,000 ब्रेस्ट कॅन्सरच्या शस्त्रक्रिया देखील आपण त्यामध्ये मोफत करणार आहोत. अशा प्रकारचं हे संपूर्ण आरोग्य वर्ष यामध्ये आपण साजरं करणार आहोत. अजून एक महत्त्वाचा मुद्दा मला सांगायचा आहे की या संपूर्ण आरोग्य वर्षामध्ये श्री मंगेश चिवटे आणि राम राऊत आम्ही दोघंजण 60,000 किलोमीटरचा प्रवास अगदी गावाखेड्यामध्ये जाणार. आम्ही प्रत्येक खेड्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी वेगवेगळे त्यांच्या समस्या जाणून घेऊन 60,000 किलोमीटरचा हा प्रवास आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर 60,000 वृक्षांची लागवड देखील आम्ही या वाढदिवसाचं औचित्य साधून करणार आहोत.
शिबिरं जे आहेत, 60 शिबिर आयोजित केले संपूर्ण राज्यामध्ये, ती कशा प्रकारे आणि त्यामध्ये काय असणार?
हां हां जी 60 महाआरोग्य शिबिर आपण आयोजित करणार आहोत ती जिल्हा लेवलवर एक महाआरोग्य शिबिर करणार आहेत. त्या महाआरोग्य शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या OPD असतील, जनरल तपासणी असेल, स्किन डिसीज असतील, ऑर्थो असेल, गायनेक असेल, पेडियाट्रिशियन असेल, त्यांचं जे निदान होणार आहे त्या निदान झाल्यानंतर त्या शस्त्रक्रियासुद्धा आपण त्यांच्या मोफत त्या शिबिरामध्ये करून देणार आहोत.